नागपूर महापालिकेतून 2 वेळा विजय, नागपूरचं महापौरपद ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद, आणि गेल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी स्वतःभोवती फिरवलं. तुम्हाला कळलंच असेल मी कोणाविषयी बोलते. 2013 मध्ये देवेंद्र फडणवीस यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद मिळालं आणि नंतर देवेंद्र फडणवीस हे भाजपचे पर्यायाने महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते बनले. पण 2024च्या लोकसभा निवडणुका झाल्या, त्याचे निकाल लागले, फडणवीसांचा वाईट काळ सुरू झाला की काय अशाही चर्चांना उधाण आलं. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र असं समीकरण जुळवण्यात भाजपला जवळजवळ यश आलं होतं. मात्र महाराष्ट्राचं ढवळून निघालेलं राजकारण आणि राजकारणाचे उडालेले चिथडांचा परिणाम म्हणून भाजपला महाराष्ट्रात एक अंकीवर समाधान मानावं लागलं. अबकी बार 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपने महाराष्ट्रातही अबकी बार 45 पारचा नारा दिला होता. मात्र भाजपचा निकाल हा एक अंकी लागला. यानंतर फडणवीस माध्यमांसमोर आले आणि आणखी एक दणका दिला, तो म्हणजे त्यांना आपल्याला मंत्रिमंडळातनं काढून टाकायचा, उपमुख्यमंत्री पदावरून खाली उतरण्याचा आणि पक्षाची जबाबदारी देण्याची मागणी त्यांनी केली.
या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे. ती मी स्वीकारतो की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी.
फडणवीसांमुळे भाजप राज्यात मागे कसा पडला? काही वर्षांपूर्वी राज्यात नंबर 1 आणि ताकदवान असलेला पक्ष भाजप होता, जो 2024च्या निकालानंतर मात्र भाजपची ताकद कमी झालेली दिसून आली. त्याची कारणंही तशीच आहेत. पक्षफोडीचं राजकारण. महाराष्ट्रात कधी नाही तर एकानंतर एक 2 मुख्य पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यात आली आणि या सगळ्याची जबाबदारी किंबहुना कबुलीच देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती आणि याचंच रिटर्न गिफ्ट म्हणून महाराष्ट्र जनतेने भाजप आणि महायुतीला नापसंत केल्याचं या लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आलं. आधी भ्रष्टाचाराचे आरोप आणि नंतर सेटलमेंट. देवेंद्र फडणवीस किंवा इतर भाजप नेत्यांनी ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले अशा नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्याचंही दिसून आलं. अजित पवार ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते, ज्यांच्या विरोधात फडणवीसांनी बैलगाडीभर पुरावे सादर केले होते, त्यांनाच फडणवीसांनी सरकारमध्ये आणून बसवलं आणि हीच बाब भाजपच्या काही नेत्यांना आणि पारंपरिक मतदारांना न पटण्यासारखी होती आणि म्हणूनच विरोधकांनी संधी साधत मतदारांनी भाजपला आपली जागा दाखवून दिल्याचीही टीका केली आहे. या सगळ्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक निकालाच्या 2 दिवसानंतर घेतली, पण त्यासोबतच राज्यात असलेल्या जबाबदारांच्या मुक्ततेची मागणीही देवेंद्र फडणवीस यांनी केली. मात्र या सगळ्यानंतर आता टीम देवेंद्र मधलेच गिरीश महाजन यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे येत असल्याच्या चर्चा होत आहेत. मात्र फडणवीस यांची खरंच महाराष्ट्राच्या राजकारणातली एक्झिट आहे का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.